आपण आज महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर बिळूर, तालुका जत, जिल्हा सांगली येथे तेरेबंदीची शर्यत आहे. इथे आलेलो आहे तेरेबंदीची शर्यत पाहण्यासाठी. हे बडाव बैल मोठ्या मापाचे तेरेबंदीसाठी ताकदीचे लागतात, काळ्या जमिनीसाठी, शेतीच्या कामासाठी. हा तुमचा आहे? नाव सांगा.
महादेव माने.
महादेव माने. हा बैल तुमचा आहे मालक? नाव?
ಎತ್ತಿಂದ.
हे सर.
ನಂದ್ರೆ ಹನುಮಂತ್.
हनुमंत.
ಗೋಳಿಪಲ್ಲೆ, ಬಿದ್ರಿ ಬಿದ್ರಿ.
हनुमंत गोळीपल्ले.
ಗೋಳಿಪಲ್ಲೆ. ಹಾಂ.
गाव? ऊर?
ಬಿದ್ರಿ.
बिद्री.
ಹಾಂ, ಕರ್ನಾಟಕ.
तालुका?
ಜಮ್ಕ ಇದನ್ನು ಬಾಗಲಕೋಟೆ.
तालुका?
ಏ, ಸಾವಳಿಗೆ ಸಾವಳಿಗೆ.
तालुका सावळगी, जिल्हा बागलकोट.
ಹಾಂ.
Mobile number?
ಏನೇನೋ.
हे बैलाचं नाव राजा आहे. बैलाचं?
ಬಹದ್ದೂರ್.
बहादूर, बहादूर. होऊ शकता, सध्याला शर्यत चालू झालेली आहे. हा तुमचा आहे? काय नाव आहे बैलाचं? सोन्या. वय काय असेल? जुळलेलं आहे, बडाव बैल आहे ना? नाव सांगा की.
सोन्या.
तुमचं नाव सांगा. मालकांचं नाव, वडिलांचं, तुमच्या वडिलांचं.
वडिलांचं नाव?
हां.
अग्नू.
अग्नू. आडनाव?
अग्नू सावबा सावबा लोखंडे.
लोखंडे. गाव?
खिलारवाडी.
खिल्लारवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे का वडिलांचा? सांगा की.
91.
91.
72.
72.
43.
43.
94.
94.
41.
41. हे दोन्ही पण बैल तुमचीच आहेत का?
हा, आमची.
याचं काय नाव आहे?
रायफल.
रायफल. हा बडावलेला नाही अजून? नाही. हा शेतीच्या कामाला चालतो का तेरेबंदीसाठी? हा कुठल्या बैलाचा आहे? हां हां, हा काम्या वळूचा तर नाही ना?
ते ते छकडा गाडीचा पळा.
आम्ही 100 फूट
कुठून आणला?
घाटात आणलाय, पुण्यात.
पुण्यातून का मुंबईवरून आणला हा?
पुण्यात आणला.
बैलाचं नाव काय म्हणला? रायफल. ह्याच्या पहिल्या मालकांचं नाव काय पुण्यातल्या?